आजच्या धावपळीच्या जगात महिला काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्यांमध्ये इतक्या अडकून जात आहेत की स्वतःकडे लक्ष द्यायलाच वेळ मिळत नाही. त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्यावर होतो. पण यापैकी एक गंभीर समस्या अशी आहे जिच्यावर उघडपणे बोलायलाच महिला कचरतात, ती म्हणजे फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन. आता हे फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन म्हणजे काय? तर एका संशोधनानुसार जगभरातील जवळपास चाळीस टक्के महिला या विकाराने त्रस्त आहेत. ही केवळ शारीरिक समस्या नाही, तर मानसिक आणि भावनिक आयुष्यावरही खोल परिणाम करणारी अवस्था आहे. अनेक महिला कबूल करतात की त्यांना आता संभोगाची इच्छा होत नाही किंवा तो आनंद मिळत नाही. संशोधन सांगतं की जवळपास सत्तेचाळीस टक्के महिला या अडचणीतून जात आहेत. इतकंच नाही, तर एका अभ्यासानुसार पंच्याऐंशी टक्के महिलांना कधीतरी कामोत्तेजना मिळण्यात अडचण आली होती. एक दोनदा असं होणं सामान्य मानलं जाऊ शकतं, पण जर हे वारंवार होत असेल तर ते एफ एस डीचं लक्षण असू शकतं. तर अनेक महिला संभोगादरम्यान वेदना होतात म्हणून तो टाळतात. वैद्यकीय भाषेत याला dyspareunia म्हणतात.